Marathi to English speaking. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओ चॅनलमध्ये. Marathi to English सुरू करूया. माझं नाव आहे विनोद आणि पुढील काही दिवस आपण एकदम सोप्या पद्धतीने मराठीतून इंग्लिश बोलायला शिकणार आहोत. तू इंग्लिश बोलतोस का? Yes, I can. Marathi to English सुरू करूया. फ्री इंग्लिश स्पीकिंग कोर्स पुढच्या भरपूर दिवस चालणार आहे, जोपर्यंत आपण इंग्लिश बोलण्यासाठी कम्फर्टेबल होत नाही तोपर्यंत. तर बऱ्याच लोकांना इंग्रजी बोलायला आवडतं, पण मनात भीती असते, चुकलो तर काय? पण आजपासून आपण ती भीती बाजूला ठेवणार आहोत, कारण इथे मी तुम्हाला इंग्लिश स्टेप बाय स्टेप शिकवणार आहोत, अगदी सुरुवातीपासून. तुला ग्रामर एक्सपर्ट व्हायचं नाही, फक्त कॉन्फिडंट कम्युनिकेटर बनायचं आहे. म्हणजे तुम्हाला ग्रामर एक्सपर्ट नाही व्हायचंय, तुम्हाला कॉन्फिडंट कम्युनिकेटर बनायचं आहे. म्हणजे कॉन्फिडन्समध्ये तुम्हाला इंग्रजी बोलायला मी शिकवणार आहे. आपण रोजच्या बोलण्यातले शब्द, वाक्य आणि सिच्युएशन बघणार आहोत. उदाहरणार्थ, तू काय करत आहेस? What are you doing? मी खूप आनंदी आहे. I am very happy. थोडं हळू बोल. Speak slowly. असली वाक्य आपण रोज बोलणार आहोत, रोज शिकणार आहोत. लक्षात ठेव, इंग्रजी शिकणं कठीण नाही, पण सातत्य ठेवणं महत्त्वाचं आहे. सो let's promise, आजपासून आपण दररोज थोडं थोडं इंग्रजी शिकू आणि बोलूही. तुम्हीही माझ्यासोबत बोला, मीही तुमच्यासोबत बोलेल. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा भाग नक्की बघा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण शिकणार आहोत Daily Use English sentence, मत म्हणजे रोजच्या वापरातील डेली Marathi to English वाक्य, जे की मी तुम्हाला शिकवणार आहे आणि तुम्ही हा उद्यापासून इंग्लिश बोलायला शिकणार आहे. तर चला मित्रांनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये याच वेळेला उद्या.